आज मी बनवणार आहे डाळबट्टी. त्यासाठी मी गव्हाचं असं जाडसर पीठ घेतलं आहे. डाळबट्टीचं जे दळण भेटतं ते पीठ घेतलेलं आहे. आता त्याच्यामध्ये ओवा टाकणार आहे मी दोन चम्मच, त्यानंतर थोडीशी हळद, दोन चम्मच लाल, दोन चम्मच मीठ आणि थोडासा खायचा सोडा टाकायचा आहे आपल्याला, जेणेकरून आपल्या डाळबट्टी छानपैकी फुगवल आणि छान शिजतील. थोडंसं आपल्याला त्याच्यात तेल टाकायचं आहे. आता हे सर्व पीठ छानपैकी मळून घ्यायचं आहे. पीठ चांगलं असं तेल टाकल्यामुळे सर्व एकत्र करून घ्यायचं आहे आणि पीठ शक्यतो जाडसरच घ्यायचं, त्यामुळं डाळबट्टी ही आपली खुसखुशीत छान लागते. पीठ एकत्र करून घ्यायचं आहे. आता थोडं थोडं पाणी घेऊन आपल्याला पीठ मळायचं आहे आणि मी थोडंसं वरून गव्हाचं पीठ टाकते जरा चिकटपणा अजून येण्यासाठी. आता पीठ मळून घेतलं आहे. आता हे एक एक गोळे मी गरम पाणी एका साईडला गरम पाणी करत ठेवलं आहे, त्याच्यावर आता आपली अशी राऊंड करून ठेवायची आहे. अशा सगळ्या एकत्र मी आता करून ठेवल्या आहेत. आता हे वाफळून छानपैकी शिजून घेते. आपल्याला डाळ ही शिजवून घ्यायची आहे. थोडीशी तूर डाळ आणि थोडीशी मूग डाळ, ह्या दोन्ही डाळी आपल्याला शिजवून घ्यायच्या आहेत. त्याच्यात थोडंसं तेल, थोडीशी हळद आणि टोमॅटो टाकायचं टाकायचं आहे आणि हे आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. एका साईडला डाळबट्टे शिजवून झाल्यात का ते बघायचं आहे. आता होतच आले आहेत त्या, किती साईजने फुगल्या आहेत बघा. आता डाळबट्टी ही होतच आली आहे आणि कलर पण बदलला आहे, ते मी सुरीने बघते झाले का नाही. आता हे सुरीला चिटकत नाही आहे, त्याच्यामुळे हे झालेली आहे डाळ भट्टी.
एका साईडला आपली डाळ शिजून झालेली आहे, ती आपण आता डाळ शिजलेली आहे, हे आपण असे ढवळून घेऊया. हे बघा, डाळ बट्टी शिजून झाली आहे. आता ही गार करत ठेवूया. आता डाळीसाठी आपण तेल गरम करत ठेवायचं आहे. मी डाळीमध्ये कढी क कोथिंबीर टाकून घेतली आहे आणि डाळीसाठी आपल्याला कढीपत्ता, लसूण, मिरची हे तीन वस्तू लागणार आहेत. तर कढई मी गरम करत ठेवली आहे. आता त्याच्यामध्ये जिरी मोहरी टाकायची आहे. तडतडल्यानंतर हे बघा, अशी तडतड तडतडल्यानंतर त्याच्यामध्ये पहिल्यांदा आपल्याला मिरची टाकायची आहे. मिरचीनंतर कढीपत्ता आणि लसूण टाकून घ्यायचे आहे. तर हलवून घ्यायचं आहे. आता जी आपली डाळ आहे ती टाकून घेतली आहे मी. आता छान उकळी येऊन द्यायची. थोडंसं पाणी ओतते आणि थोडीशी अशी घटसर घटसरच पाहिजे डाळ. आता छान उकळी आणून द्यायची त्याला, डाळीला. अशी हलवून घ्यायची आहे. दोन चम्मच मीठ टाकून घेते मी. आता छान एक एक दोन वेळा कड काढून घ्यायचा डाळीला आणि कड काढून घेतलेला आहे. आता डाळबट्टी आपली ही छानपैकी गार झालेली आहे. आता आपण ह्याला अशी स्लाइड करून घेऊ गोलमध्ये. अशा प्रकारे चिरून घ्यायचं आहे. असे चिरून घेतले आहेत. अशा चिरून घ्यायच्या सर्व डाळबट्ट्या. आता एका साईडला तेल गरम करत ठेवायचं. हे बघा, तेल तापलं आहे. आता स चार आपण टाकून घेऊया.
छान बारीक गॅसवर तळून घ्यायच्या आहेत, ज्यामुळे त्या खुसखुशीत होतील. अशा तळून घ्यायच्या आहेत. अशा तळून घ्यायच्या. लालसर रंग रंग होईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. असा कलर झाला की काढायचे आहेत. अशा प्रकारे तयार झाली आहे आपली डाळ भट्टी. भट्टी तयार झाली आहे. चला मग तुम्ही पण करा आणि सांगा नक्कीच कशी झाली आहे. आणि व्हिडिओ रेसिपीचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर नक्कीच करा, कमेंट करा आणि नक्कीच करून बघा रेसिपी. अशा प्रकारे तयार झाली आहे डाळ भट्टी. चला मग पुढच्या रेसिपीमध्ये भेटूया. बाय.